तर मित्रांनो, आज आपण रत्नदुर्ग किल्ला व श्री भगवती देवीचे दर्शन घ्यायला जाणार आहोत. तर चला पाहूया हा रत्नदुर्ग किल्ला कसा आहे आणि श्री भगवती देवीचे दर्शन घेऊया.
रत्नागिरी जिल्ह्यात रत्नागिरी बंदराजवळ रत्नदुर्ग किल्ला आहे. या किल्ल्याचे तीन प्रमुख भाग आहेत. पूर्वेला महादरवाजा, दक्षिणेला दीपगृह आणि पश्चिमेला भगवती मंदिर. तीन बाजूने डोंगररांग आणि चौथ्या बाजूला म्हणजेच उत्तरेला खाली बंदर अशी एकूण किल्ल्याची रचना आहे. रत्नदुर्गाची बांधणी बहामनी काळात झाली. सोळाशे सत्तर साली शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशहाकडून जिंकून घेतला. गडाचा तिसरा आणि महत्त्वाचा भाग म्हणजे भगवती मंदिर परिसर. गडाच्या या भागाला बालेकिल्ला असेही संबोधले जाते. रत्नदुर्ग किल्ल्यात रत्नागिरीची अधिदेवता श्री रत्नेश्वरीची म्हणजेच श्री भगवती देवीची कथा स्वरूपात माहिती दिलेली आहे. ती आज मी तुम्हाला सांगणार आहे. फार पूर्वी कोल्हासूर आणि रत्नासूर असे दोन दैत्य भाऊ कोल्हापूर क्षेत्री राहत होते. त्यांना वध करण्यासाठी देवतांनी अवतार घेतले. प्रारंभी कोल्हापूर क्षेत्री श्री अंबाबाईने, श्री महालक्ष्मी देवींनी कोल्हासूर राक्षसाचा वध केला. कोल्हासूर राक्षसाच्या नावावरून कोल्हापूर हे नाव सार्थ झाले. कोल्हासुराचा मुलगा करवीर याचा श्री अंबाबाईने वध केला. पुढे महाबलाढ्य कोल्हासुराचा भाऊ रत्नासूर हा कोल्हापूर क्षेत्री पुष्कळ त्रास देऊ लागला. त्याचे पारिपत्य कसे करायचे अशी चिंता श्री अंबाबाईला लागली. या राक्षसाचा दरारा कोल्हापूरपासून ज्योतिबाच्या वाडीपर्यंत होता. रत्नासुराचा नायनाट करण्यासाठी श्री अंबाबाईने कोल्हापूरच्या डोंगरावर तपश्चर्या करण्याचे ठरवले आणि त्याप्रमाणे तपश्चर्येला प्रारंभ केला. कारण या राक्षसाचा वध श्री अंबाबाईच्या हातून होण्यासारखा नव्हता. श्री अंबाबाईने तीन वर्ष तपसाधना केल्यावर भगवान शंकर प्रसन्न झाले आणि देवीला आशीर्वाद देऊन म्हणाले, देवी, तुझी तपसाधना पूर्ण झाली, हवा तो वर माग. त्यावेळी देवीने वर मागितला, रत्नासुराचा वध माझ्या हातून होऊ दे. त्यावेळी भगवान शंकर म्हणाले, देवी, ही साधी गोष्ट नाही. त्यासाठी तुला ज्योतिबा, भैरव आणि रवळनाथ यांचे सहाय्य घ्यावे लागेल. तसेच रत्नासूर राक्षसाला मारण्यासाठी तुला दोन बहिणी निर्माण कराव्या लागतील. त्यासाठी आणखीन दोन वर्षे तपश्चर्या करावी लागेल.
त्याप्रमाणे श्री अंबाबाईने एका पर्वतावर जाऊन दोन वर्षे तपश्चर्या केली. तपश्चर्येने भगवान शंकर प्रसन्न झाले आणि देवीला आशीर्वाद दिला. देवीने डोळे उघडून पाहिले तर तिच्यासमोर दोन बहिणी उभ्या होत्या. एक श्री भगवती आणि दुसरी श्री टेंबलाई. भगवान शंकरांनी या दोन देवींना तिच्यासमोर उत्पन्न करून दिले. देवी श्री महालक्ष्मी, तुझी तपश्चर्या पूर्ण झाली. या दोन बहिणी तुझ्या सहाय्याला घे, असे सांगून भगवान शंकर अंतर्धान पावले. श्री अंबाबाई नंतर श्री टेंबलाई आणि श्री भगवती या दोघींच्या समवेत ज्योतिबाच्या वाडीला आली. ज्योतिबाच्या वाडीत आल्यावर रत्नासूर राक्षसाला देवतांनी कोंडीत पकडले. त्यावेळी श्री भगवती देवीने उग्र रूप धारण केले आणि शंखनाद करून सर्वांना सहाय्याला बोलावले. त्यावेळी श्री ज्योतिबा, श्री रवळनाथ, श्री भैरव, श्री टेंबलाई या सर्व देवतांनी श्री भगवती देवीला सहाय्य केले. आठ दिवस ज्योतिबाच्या वाडीला रत्नासूर राक्षसासह युद्ध चालू होते. नवव्या दिवशी श्री भगवती देवीने रत्नासुरावर सुदर्शन चक्र सोडले आणि त्याची शेंडी पकडून त्याच्यावर तलवार उगारून शिर धडावेगळे केले. तो राक्षस रक्ताने माखला आणि धर्तीवर कोसळला. शेवटी श्री अंबाबाई आणि इतर देवतांनी फुले उधळून श्री भगवती देवीचा जय जयकार केला. अशा तऱ्हेने रत्नासूर राक्षसाचा वध केला. म्हणून त्याच्या नावावरून श्री रत्नेश्वरी भगवती हे नाव श्री अंबाबाईने भगवती देवीला दिले. श्री अंबाबाईने श्री भगवती देवीला सांगितले, तुझे काम पूर्ण झाले. तू या राक्षसाच्या तावडीतून जनतेची सुटका केलीस, तुझे काम संपले. तू आता कोकणात जाऊन रत्नागिरीत वास्तव्य कर आणि संकटाच्या वेळी भक्तांना सहाय्य कर. भक्तांच्या हाकेला धावून ये. पुढे देवी चालत मार्गक्रमण करत विशाळगडावर आली. त्यानंतर हातखंबा गावी कदम यांच्या घरी उतरली. तिथे तिचे स्वागत करण्यात आले. कदम यांच्या घरी राहून रत्नागिरी येथे आले. तेथे आल्यावर देवी खेर, गुजर आणि सावंत यांच्या घरी उतरली. नंतर भगवती देवी रत्नागिरी गडावर रत्नदुर्ग किल्ल्यात स्वयंभू स्वरूपात राहिली. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. Thank you. Bye bye.